आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना ओ टी पी प्रमाणे पेन्शन मिळणार, केंद्रीय मंत्र्यांनी दिले हे उत्तर. जाणून घ्या महत्त्वपूर्ण संपूर्ण माहिती. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी पेन्शन योजना ही भारत सरकारने कर्मचाऱ्यांसाठी तयार केलेली सामाजिक सुरक्षा पेन्शन योजना आहे. राज्यसभेत नुकत्याच विचारलेल्या प्रश्नोत्तराच्या आधारे कर्मचारी पेन्शन योजनेशी संबंधित तीन प्रमुख मुद्दे समोर आले आहेत. ई पी एस क कर्मचारी पेन्शन योजना. कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णव ही परिभाषित योगदान परिभाषित लाभ योजना आहे. ही कर्मचारी पेन्शन योजना संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. त्याचा निधी खालील स्रोतांमधून तयार केला जातो. नियोक्त्याचे योगदान पगाराच्या आठ पॉईंट ते तेहतीस टक्के, केंद्र सरकारचे योगदान पगाराच्या एक पॉईंट सोळा टक्के, कमाल पगार मर्यादा पंधरा हजार प्रति महिना. कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनची रक्कम खालील सूत्रावर आधारित आहे. पेन्शन योग्य सेवा याचा अर्थ सेवा कालावधी आणि पगाराच्या आधारे पेन्शनची रक्कम ठरवली जाते. दोन हजार चौदामध्ये प्रथमच सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत किमान पेन्शन एक हजार प्रति महिना निश्चित केली. किमान पेन्शन यो वाढवण्याची मागणी. कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णव पेन्शनधारक किमान पेन्शन एक हजारने वाढवून महागाई भत्त्याशी जोडण्याची मागणी सातत्याने करत आहेत. नुकताच माननीय खासदारांनी राज्यसभेतही हा मुद्दा मांडला. सरकारची भूमिका. उच्चस्तरीय देखरेख समिती. कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णवचे संपूर्ण मूल्यांकन आणि पुनरावलोकन करण्यासाठी सरकारने एच ई एम सीची स्थापना केली आहे. समितीने असा निष्कर्ष काढला की आर्थिक दृष्टिकोनातून निवृत्ती वेतनाला महागाई भत्त्याशी जोडणे शक्य नाही. कर्मचारी पेन्शन योजना निधीची आर्थिक स्थिती लक्षात घेता हे व्यावहारिक नाही. पेन्शन फंड सरकारची भूमिका. ई पी एस पेन्शन रँकशी जोडलेले नाही असे सरकारने स्पष्ट केले. कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णव निवृत्ती वेतनधारकांसाठी या प्रकारची योजना लागू करण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे नाही. पेन्शन फंड सरकारची भूमिका. ई पी एस पेन्शन रँकशी जोडलेले नाही असे सरकारने स्पष्ट केले. कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णव निवृत्तीवेतनधारकांसाठी ह्या प्रकारची योजना लागू करण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे नाही. कर्मचारी पेन्शन योज योजना पेन्शनधारकांना भेडसावणारी आणखीन एक मोठी समस्या म्हणजे पेन्शन विवादांचे निराकरण करण्यात होणारा विलंब. त्यामुळे ह्या ह्यासाठी न्यायाधिकरण स्थापन करण्याची मागणी त्यांनी केली आहे. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनर यावर सरकारची भूमिका. पेन्शन विवादासाठी स्वतंत्र न्यायाधिकरण स्थापन करण्याचा सरकारकडे कोणताही प्रस्ताव नाही. पेन्शनशी संबंधित वाद विद्यमान यंत्रणेद्वारे सोडवले जातील. अजूनही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.